काय सांगाल ताई तुम्ही सिद्धीचा हे मंडळ संपूर्ण महाराष्ट्रातील हे प्राथमिक मंडळ आहे जे महिला मंडळ मंदल या मंडळाचं पूर्णपणे काम तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल आमचं मंडळ हे बावधन बुद्रुकमध्ये मध्ये आम्ही दोन हजार तेवीसमध्ये मध्ये याची स्थापना केली सर्वप्रथम तर आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे महिलांनी एकत्र येऊन हे गणपतीची स्थापना केलेली आहे म्हणजे आम्ही पूर्णतः गणपती पारंपरिक पद्धतीने साजरा करत आहोत महिलांना कुठेतरी मान सन्मान मिळावा या, यामागचं आमचा उद्देश आहे देय आहे कुठेतरी आज आपण पाहतो समाजात महिलांना जेवढा मान मिळत नाही तेवढा आम्ही या मंडळातर्फे मान सन्मान देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आमचं पुणे पिंपरी चिंचवड आयुक्तालयातर्फे आम्हाला दोन हजार तेवीसमध्ये आम्ही केदारनाथचा देखावा साजरा साजरा देखावा साजरा केला होता त्यामध्ये आम्हाला प द्वितीय क्रमांक मिळाला हा आणि दोन हजार चोवीसमध्ये आम्ही केदारनाथचा के देखावा साजरा केला त्या आम्हाला पिंपरी चिंचवड आयुक्तालयाने आमची दखल घेत आम्हाला सर्वप्रथम क्रमांक मिळाला हा आमचा सर्व महिलांचा सन्मान आहे त्यामुळे आम्हाला अधिकाधिक आमच्या मंडळातर्फे काय करता येईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत एकंदरीतच महिला मंडळाचं काम बघून म्हणजे ताईंनी सांगितल्याप्रमाणे सुमारे दोन वर्ष तुम्हाला पारितोषिक मिळत आहे तर कसं वाटतंय तुम्हाला या खूप छान वाटतंय आणि सगळ्या महिला या बेसिकली इथलं एक वैशिष्ट्य असं आहे की बावधनमध्ये एवढ्या सोसायटीज आहेत पण सगळ्या सोसायटीमधल्या महिला एकत्र येऊन आम्ही एकजुटीने हे काम करतोय हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि दरवेळेस किरणदादांचा आम्हाला कायम सपोर्ट मिळतो ते फार विशेष आहे आणि पियुषा ताई आमच्या अध्यक्ष असल्यामुळे त्या महिला असल्यामुळे आणि त्यांचा आम्हाला कायम सपोर्ट मिळत आलेला आहे कोणत्या कोणत्या पद्धतीने पद्धती इथे मंडळामध्ये दिवसाचं म्हणजे आम्ही नऊ दिवसाचं गणपती ठेवतो सिद्धीचा गणपती बावधान बुद्रुक आणि हा फेमस झाला दोन हजार तेवीस पासून उपक्रम असा होता दादानी आम्हाला असं सा सांगितलं की आपण काय करू शकतो महिलांसाठी तर मंडळ अशी कुठलेच नाहीत महाराष्ट्रामध्ये जे महिलांनी चालू केलं आणि महिला सगळं आयोजित करतात पियुषताई होते त्यांनी प्रकल्प हे धरून दिलं की आपल्याला करावंच लागेल आपण असं काहीतरी करू जे एव्हरी लेडी म्हणजे जे जे घरात उत्सुकता असते की आपल्याला काहीतरी करायचं मंडळ असं आपण बघतो की मंडळ सगळे पुरुषांनी घेऊन टाकलेले आहेत तर आता एकच मंडळ आहे पुण्यात आणि महाराष्ट्रात मी आवर्जून सांगते सगळ्यांना की तुम्ही खरंच येऊन भेटा आणि हे सगळे लेडीज तुम्ही बघा कसे काम करतात म्हणजे पुरुषांना लाजू असं काम करतो आम्ही असं म्हणायला हरकत नाही मला पण खरंच खूप खूप कौतुक आहे दादांचं दरवेळेस आम्हाला सपोर्ट असतो नवीन परी काय असेल तर जसे आपण म्हणतो ना इव्हेंट्स घेतो महिलांसाठी काय करू शकतो ह्या भागात असो किंवा अखंड पुण्या शहरामध्ये आपण तसे कार्यक्रम पण घेतो अथर्व शिष पठन असतो खूप मोठ्या प्रमाणाने करतो त्याच्यानंतर गाण्याची स्पर्धा असते डान्स कॉम्पिटिशन असतात त्याच्यानंतर गंगा आरती ठेवली ह्यावेळेस सिन्सिटीज अयोध्या आर राम मंदिर आहे म्हणून आणि मग असे अजून प्रकल्प असतात जे आपण छोटे छोटे प्रमाणाने करत असतो सत पूर्ण वर्षात असं नाही की फक्त गणपतीच करतो पण हे महिला मंडळ अखंड वर्षभरात पूर्ण बावधानमध्ये मध्ये असं फेमस आहे की ते भरपूर छोटे छोटे प्रकल्प करून सतत आम्ही काहीतरी असं सामाजिक कार्य करत असतो आणि त्याच्यासाठी पियुषा ऑलवेज फॉर सपोर्ट आणि हे आमचं पूर्ण मंडळ आहे तुम्ही असाल की एक पण असं दिसणार नाही की तुम्ही कोणाला काम असं नाही सगळं आवर्जून येणार आणि काम करणार आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ त्याबद्दल इन दस वर्क के कार्य करते सी uh, हम लोग फीमेल मंडल है पूरा तो हम लोग क्या करते हैं हर स्ट्रेट ऑफ द सोसाइटी को कवर करते हैं तो इफ़ देर आर टेन चॉल्स यर हर कैटेगरी की फीमेल्स को इनवाइट किया जाता है उनका सम्मान किया जाता है दे गेट दी अपॉर्चुनिटी टू परफॉर्म आरती प्रसाद उनको गिफ्टिंग्स दी जाती है तो चॉल्स से हम हाउस हेल्प्स को क्लीनिंग स्टाफ को मेड्स को सबको बुला के करते हैं देन अदर थिंग इज़ कि हम आसपास के चॉल्स के बच्चों को भी बुलाते हैं उनके लिए फ्री फूड पैकेजेस ऑर्गेनाइज करते हैं उनके लिए कॉम्पिटिशन्स रखते हैं गिफ्ट्स देते हैं उनको एंड जितना भी प्रसाद वगैरह होता है वो अल्टीमेटली हम सारा यहाँ पे डिस्ट्रीब्यूट करते हैं टाइप के kids के किड्स लिए सब चॉल्स के किड्स के लिए भी होते हैं एंड सोसाइटी के भी लाइक देर आर वन फिफ्टी सोसाइटीज पार्टिसान सारी भूगा तो उन सोसाइटीज के बच्चे भी पार्टिसिपेट करते हैं एंड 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 देन वी हैव स्पोर्ट्स रेसेस फ्रॉम महिलांसाठी प्रकारचे काय मी थोडस वेगळं बोलू uh -huh. की टिळकांनी घरातला गणपती हा सार्वजनिक बरोबर आणि आपल्याकडे म्हणतात की एक महिला जरी सुशिक्षित असली तर ती अख्ख घर प, आ, सुशिक्षित करते आता इथे एवढ्या सगळ्या महिला एकत्र आल्यानंतर त्याचा इफेक्ट काय असेल आम्ही काय करतो की दरवर्षी वेगवेगळ्या विषयाची जी लो तज्ज्ञ लोकं आहेत म्हणजे सदानंद डॉक्टर सदानंद मोरे आहेत किंवा विद्याधर राणासकर होते नंतर गेल्या वर्षी किसन महाराज सा साखरेबोआांचे चिरंजीव त्यांनाही आम्ही बोलवलेलं होतं चिदंबरेश्वर सा साखरे महाराज नंतर अमृताबाई फडणवीससुद्धा त्याही आशीर्वाद द्यायला येतात तर विविध क्षेत्रातले आम्ही प्रत्येक क्षेत्रातल्या म्हणजे एज्युकेशन सोसायटीतले डॉक्टर रेशी बापट यांना आपण बोलवलं होतं दरवेळेस विविध लोकांमध्ये जसं वाड्यात फक्त इथे आले कॉम्पिटिशन्स घेतल्या नाचगाणी केले असं आम्ही करत नाही तर वेगवेगळ्या समाजोपयोगी आणि ज्यांनी हे वाढेल स्तर वाढेल तर त्या ह्याच्यासाठी सुद्धा लोक वेगळी येतात आणि आशीर्वाद घेऊन त्यांचे काही मनोगत त्यांचा काही विचार मांडून इथे हे करतात त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो मी असं ऐकलंय की महिला मंडळ जे आहे ते डीजे वगैरे डान्स न करता वेगळा उपक्रम राबविला जातो उपक्रम कोणत्या पद्धतीचा सांगितलं त्याच्याच एक्सटेन्शन मी सांगते की सांस्कृतिक पूर्णपणे पारंपरिक म्हणजे आमच्याकडे डान्स कॉम्पिटिशन सिंगिंग कॉम्पिटिशन किंवा जे काही थीम्स आहेत त्या गाणी पण आमची सगळी पारंपारिक फोक सॉन्ग सेमी क्लासिकल क्लासिकल आणि इन्क्लुझिव्हनेस म्हणजे कसं ना आता बऱ्याच महिला अशा असतात की टॅलेंट खूप असतो पण बाहेर यायची कधी संधी मिळत नाही तर एक घरासारखं वातावरण इथे असतं कारण संपूर्ण महिलांचा जसं तुम्हाला कळलेलंच असेल तर ते इन्क्लुझिव्हनेस मिळतो त्यामुळे तो कनेक्ट होतो पारंपरिक याचा आम्ही म्हणजे महत्त्व त्याचंच आहे की सगळं सांस्कृतिक आणि पारंपरिक पद्धतीने इथे होतं त्यामुळे सगळ्यांना असा वाटतो हा गणपती मंडळ आपण धन्यवाद